नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जागतिक पर्यावरण दिन या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. दरवर्षी 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. हा पर्यावरण दिन अनेक देशांमध्ये साजरा केला जातो. जागतिक पर्यावरण दिनाचा उद्देश सर्व लोकांना पर्यावरणाबद्दल माहिती देणे आहे. मानवी कृतींमुळे पर्यावरणात प्रदूषणाच्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. सर्व प्रकारच्या प्रदूषणामुळे वायू, पाणी, ध्वनी इत्यादी लोक आजारी पडतात. झाडे, प्राणी आणि पक्षी सर्वांनाच समस्यांना तोंड द्यावे लागते. पर्यावरणाचे रक्षण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी झाडे लावली पाहिजेत. नद्या आणि समुद्राचे पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत. आपण सर्वांनी जागतिक पर्यावरण दिनापासून पर्यावरणाचे रक्षण करायला सुरुवात केली पाहिजे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.